मी गोरख वाघ आहे. हे माझे जावई विकास महाजन यांना साधारण दोन महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. त्यात त्यांचं मेन डोक्याला मार लागल्यामुळे त्यांना ॲडमिट करावं लागलं. नंतर आम्ही तिथून डिस्चार्ज घेतल्यानंतर आम्हाला डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्ही फिजिओथेरपिस्ट करू शकता याच्या पुढ नंतर. मग आम्हाला नंतर समजलं की Rayate Patil पॅरालिसिस सेंटर आहे, गंगापूर रोड, हरिओम ढाबाच्या शेजारीच आहे ते. आणि आम्हाला समजलं आणि आम्ही पेशंटला इथं ॲडमिट घेऊन आलो, ॲडमिट केलं. तर आज आम ज्यावेळेस मी इथं पेशंट आणलं त्यावेळेस आमचं पेशंट बिलकुल चालण्याच्या स्थितीत नव्हतं आणि बोलण्याच्या स्थितीत नव्हतं. आज ती कंडिशन आम्ही बघतोय त्यांची वीस पंचवीस दिवसात साधारण ते स्वतःहून चालू शकता आणि बोलूही शकता. एकदम व्यवस्थितपणे ते ट्रीटमेंट दिली त्यांनी आम्हाला, काहीच त्यां म्हणजे प्रॉब्लेम नाही. त्यांच्या स्टॉफचेही मी आभार मानतो, खूप आम्हाला चांगल्या पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट दिली. डॉक्टर साहेबांचेही मी आभार मानतो, त्यांनी खूप आम्हाला चांगल्या प्रकारे स मदत केली. आणि ही कंडिशन होऊ नये, पण समजा काही असा प्रॉब्लेम आल्यास तर आपण Rayate Patil पॅरालिसिस सेंटर आहे तिथं आपण कॉन्टॅक्ट करू शकता. हे गंगापूर रोड, हरिओम ढाब्याच्या शेजारीच यांचं सेंटर आहे, तिथं आपण <clears throat> पेशंटला ॲडमिट करू शकता आणि याचा तुम्ही म्हणजे घेऊ शकता. धन्यवाद.